किडवाई चौकात वाहतूक शाखेकडून कारवाई सुरू असताना त्या ठिकाणी सुलतान कॅन्टीन समोर गाडीवर बसलेले भाजपाचे पदाधिकारी महामंत्री जिशान सय्यद यांना वाहतूक शाखेचे assistant commissioner of police Sudhir Khiradkar यांनी लात मारल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेचा सीसीटीव्ही व्हायरल झाला असून याबाबत भाजपाकडून पोलीस आयुक्त एम राजकुमार यांना निवेदन दिले आहे. संबंधित पोलीस अधिकाऱ्यावर तात्काळ कारवाई करावी असे या निवेदनाद्वारे म्हणण्यात आलेले आहे. भारतीय जनता पार्टीच्या शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर यांनी याबाबत निवेदन दिले आहे. निवेदनात म्हटले आहे की कोणतीही मिरवणूक, सण उत्सव नसताना, ट्रॅफिक सुरळीत असताना विनाकारण अर्वाच्य भाषा वापरून शिवीगाळ करून वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त सुधीर खिरडकर यांनी आमचे पदाधिकारी महामंत्री असलेले जिशान सय्यद यांना मारहाण केली. जर वाहतुकीचे नियम मोडलेले असतील तर वाहतूक नियमाप्रमाणे पोलिसांनी कारवाई करावी, परंतु वाहतुकीच्या नियमाप्रमाणे कारवाई न करता आपल्या वर्दीचा धाक दाखवून एखाद्या गुंडांसारखं व्यवहार करून शिवीगाळ करून व पोलिसांना मारण्याचा अधिकार नसताना कायद्याच्या चौकटीत अधीन राहून कायद्याच्या चौकटीत राहून काम न करता जाणीवपूर्वक टार्गेट करून संबंधित अधिकाऱ्याने मारहाण केल्याचं या निवेदनात म्हटले आहे. एम राजकुमार यांना यावेळी सांगण्यात आले की संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवर शिस्तभंगाची व मानहानीचे गुन्हे दाखल करून कारवाई करण्यात यावी असे यावेळी सांगण्यात आले आहे. याबाबत अधिक माहिती देताना भाजपा शहर अध्यक्षा तडवळकर मॅडम काय म्हणाले आहेत पाहूयात.
भारतीय जनता पार्टीचा महामंत्री ईशा ईशान ईशान सय्यद हा आपल्या मित्रांशी गप्पा मारत उभारलेला असताना पोलीस उपायुक्त सुधीर खरडकर यांनी त्याला रस्त्यातून गाडी बाजूला घे असं म्हणत त्यांना अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ केली. एवढंच नव्हे तर त्यांना गाडीतून उतरून बुटाने लाथा मारल्या. हा प्रकार अतिशय निषेधार्ह असून मुस्लिम समाजामध्ये एक वाईट प्रकारचा संदेश या रूपाने गेलेला आहे आणि पोलीस हे जनतेचे रक्षक नसून भक्षक असतात आणि त्रास देतात अशा प्रकारचं वातावरण शहरामध्ये होईल अशा प्रकारचं कृत्य त्यांनी करू नये, त्यांना योग्य त्या प्रकारचं शासन व्हावं असं माननीय पोलीस आयुक्तांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि या कृत्याचा मी निषेध करते आणि त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करतील पोलीस आयुक्त अशी अपेक्षा करते.